तिला आपण प्रेमाने लालपरी म्हणतो आणि सर्वसामान्यांच्या व विशेषतः ग्रामीण भागातल्या लोकांच्या आयुष्यात एस टी म्हणजे खरी लालपरीच आहे आणि हे कुणालाही नाकारता येणार नाही, कारण जिथं कुठलंही वाहन जात नाही तर एस टी मात्र पोचते, हा इतिहास आहे. आणि म्हणून आपल्या एस टी महामंडळाच्या अधिकारी, कर्मचारी, ड्रायव्हर, कंडक्टर यांचं देखील मनापासून अभिनंदन केलं पाहिजे.
राज्यामध्ये एसटी बसेसची दुरवस्था झाली. बीड जिल्ह्यातल्या अनेक एसटी बसेस खिळखिळ्या झाल्यात. अनेकांचे पत्रे मोडलेत, काचा तुटल्या, त्यामुळे प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. बसेसच्या खिडक्या दोरीनं बांधण्यात आल्यात. काचा नसल्यानं पावसाचं पाणी प्रवाशांच्या अंगावर येत आहे. बसेसच्या छताला देखील गळती लागली. तर दुसरीकडे परभणीत देखील गळक्या एसटी बसमधून प्रवाशांना प्रवास करावा लागतोय. पावसात बसचं छत गळत असल्यानं प्रवाशांचं साहित्य, विद्यार्थ्यांचं दप्तर भिजून गेले. प्रवाशांमध्ये चक्क बसमध्ये छत्रीचा आधार घेत बसण्याची वेळ आली. त्यामुळे परिवहन विभागाकडून अशा नादुरुस्त बसेस रस्त्यावर का काढल्या जातात असा सवाल आता प्रवासी करतात. बीडमध्ये भंगार बस प्रवाशांच्या सेवेत आहेत. पावसाळ्यामध्ये या सगळ्या बसेसमधून पाणी गळतं आणि त्यामुळे याचा प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. तर परभणीमध्ये सुद्धा अनेक बसेस गळक्या असल्याचं समोर आलंय. त्यामुळे परिवहन विभागाकडून अशा नादुरुस्त बसेस का सोडल्या जातात असा प्रश्न विचारला जातोय.